छत्तीसगडमधून एक अनोखी घटना समोर आली आहे. येथे एका वासराला वाचवण्यासाठी गायीने कारला घेरलं आणि वासराला वाचवण्यासाठी चालकाने गाडीतून बाहेर उडी मारावी लागली. यावेळी इतर लोकांनी कार चालकाला मदत केली. ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यानंतर व्हिडिओ पाहणारे सगळेच आश्चर्यचकित झाले आहेत. या अपघातात बछड्याला गंभीर दुखापत झाली नसली तरी गाडी थांबली नसती तर बछड्याचा मृत्यू नक्कीच झाला असता. रायगड शहरातील सुभाष चौकात ही घटना घडली. येथे एक कार चालक बेदरकारपणे गाडी चालवत एका बछड्याला मारून पळून जात होता. मात्र गायीच्या कळपाने त्याचा पाठलाग केला आणि अखेर वासराला वाचवून परतले. रेल्वे स्थानकाजवळ बछड्याला धडक दिल्याचं सांगितलं जात आहे. मात्र त्याने गाडी जागीच थांबवली नाही. धडकेनंतर बछडा गाडीखाली येऊन अडकला. अशा स्थितीत गाडीखाली अडकलेला बछडा रस्त्यावर ओढत गाडीसह पुढे जात होता. मात्र चालकाने गाडी थांबवली नाही आणि एवढ्यात गायींनी वासराला पाहिल्यानंतर ते गाडीच्या मागे पळू लागले. रेल्वे स्टेशनवरून गाडी सुभाष चौकात आली, मात्र गायींनी ती सोडली नाही. गाडी थांबताच समोरून सर्व गायींनी घेरलं. गाडी थांबल्यानंतर गायी त्याभोवती फिरू लागल्या. अशा स्थितीत चालकाला गाडीतून उतरणं भाग पडलं. इतर लोकांच्या मदतीने त्यांनी गाडी उचलून त्याखाली अडकलेल्या बछड्याला बाहेर काढलं आणि या अपघातात बछडा निश्चितच जखमी झाला होता, मात्र तो लंगडत चालत होता आणि वासराची सुटका केल्यानंतर गायींनी गाडी सोडली. ही संपूर्ण घटना दुकानात लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे आणि या घटनेचा व्हिडिओ पाहून सर्वांना धक्का बसला आहे.